शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी तालुक्यातील चास येथील भोजापूर खोरे हायस्कूल येथे क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदिवासी समाजातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भागोजी नाईक, तंट्या मामा भिल्ल, बिरसा मुंडा यांनी देश स्वातंत्र्य करण्याकरता आपले बलिदान देशासाठी अर्पण केले. ऑगस्ट महिना क्रांतिकारक महिना म्हणून संबोधला जातो. जागतिक आदिवासी दिनानिमित्त लोक शिक्षण मंडळ सिन्नर नांदूर शिंगोटे संस्थेचे भोजापूर खोरे हायस्कूल चास येथे विद्यालयातील विद्यार्थिनींनी आदिवासी नृत्य सादर केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक रामदास शेठ भाबड हे होते. या कार्यक्रमासाठी संस्था पदाधिकारी, विविध समित्यांचे संचालक मंडळ, गावातील प्रतिष्ठित नागरिक व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयात इयत्ता 10वीत शिकणारा विद्यार्थी अतुल देशमुख यास योगेश जाधव यांचा 75,000 रुपयांचा मोबाईल सापडला होता. तो त्याने योगेश जाधव यांना प्रामाणिकपणे त्यांचा शोध घेऊन सुपूर्त केला व आपला प्रामाणिकपणा त्या ठिकाणी सिद्ध करून ही विद्यालयाची व पालकांची संस्काराची शिदोरी विद्यार्थ्यांसोबत आहे. अतुल देशमुख यांचा सत्कार समारंभ नितीन खैरनार, योगेश जाधव, प्रसाद शिरसाट, गोरख गायकवाड व त्यांचे मित्रमंडळ यांनी विद्यालयांमध्ये सर्व मान्यवरांच्या समवेत शाल व रुपये 500 रुपये बक्षीस देऊन त्याला सन्मानित केले. हा कार्यक्रम पार पडण्याकरता संस्थेचे शिक्षणाधिकारी दराडे, CR विद्यालयाचे मुख्याध्यापक सांगळे VN, पर्यवेक्षक भांड SB, ज्येष्ठ शिक्षक बिडगर AM, Gangurde RS, क्रीडा शिक्षक Shelke DS, Dambale HM, Sanap BR, Sangle NM, Aher SV, Ratnakar RR, Gaware SR, Bhabad SP, Pathwe UL, Wankhede DV, Barke MD, Khairnar AR, Sangle ST, Amol Gavandi यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. फलक लेखन घुगे MR यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केले. विद्यार्थिनींचे आदिवासी नृत्य चांगल्या पद्धतीने सादरीकरण करण्याकरता AK Munde madam, DB Mengal madam, Gosavi SL यांनी परिश्रम घेतले व त्यांना बिडगर सर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक सांगळे सर यांनी केले. प्रास्ताविक बिडगर एम सर यांनी केले. अनुमोदन शेळके DS sir यांनी दिले. आभार पर्यवेक्षक भांड SB sir यांनी मानले. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन सांगळे NM sir यांनी केले व हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी पार पडला. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
जागतिक आदिवासी दिन तसेच क्रांती दिन त्यानिमित्तानं सर्व आदिवासी बांधवांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. तसेच मी आज आदिवासी आहे म्हणून मला माझा गर्व आहे मी आदिवासी असल्याचा. म्हणून मी असं जाहीर करते की मी तुमच्या संस्थेला 5000 रुपयाची देणगी आज देणार आहे.
पोलीस पाटील सन्माननीय सौ प्रयागाताई जाधव यांनी सांगितलं की मी आदिवासी असल्याचा मला अभिमान आहे.
ताई धन्यवाद. आणि आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी आपल्या विद्यालयास भोजापूर खोरे हायस्कूल चास या विद्यालयाला आदिवासी दिनाचं औचित्य साधून आणि शुभेच्छा देत असताना 5000 रुपयाचं बक्षीस विद्यालयाला दिलेलं आहे. सर्व लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्थेचे एक पदाधिकारी म्हणून संस्थेच्या वतीनं आणि विद्यालयाचे सन्मान्य मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक, सर्व बंधू आणि भगिनींच्या वतीनं मी प्रयागाताईंना या ठिकाणी धन्यवाद देतो.
रक्षाबंधनाच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आदिवासी दिन, खरं तर आदिवासी दिन उद्या आहे आपला, पण काही कारणास्तव आजच साजरा करून घेतला आपण. आणि आत्ताच, आजच आहे का? हो, आजच आहे, चूक झाली माझं सांगण्यात. आपल्या गावच्या पोलीस पाटील प्रयागाताई जाधव यांनी आत्ताच माईकवर सांगितलं का मी आदिवासी आहे आणि आदिवासी असल्याचा मला गर्व आहे. खरं तर ताई, तुम्ही जरी आदिवासी आहे पण आम्ही तुमच्यात आहे, आम्ही तुमच्यात असल्याचा आम्हाला गर्व आहे की आम्ही आदिवासींमध्ये. खरं तर ताईंचं मनापासून कौतुक करतो आणि आज या रक्षाबंधनाच्या निमित्तानं ताईंकडून मी आज राखी बांधून घेणार आहे.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तसेच रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम अगदी आनंदात शाळेतील सर्व शिक्षकांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनी केलेलं नृत्य, विद्यार्थिनींनी त्यासाठी जी मेहनत घेतली त्याबद्दल सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो, त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असाच कार्यक्रम दरवर्षी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करा अशीच आपणा सर्वांना विनंती करतो.
9 ऑगस्ट 1947 साली महात्मा गांधींनी भारत छोडो हे आंदोलन सुरू केलं आणि तो दिवस आपण क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे 9 ऑगस्ट हा दिवस आपण आदिवासी दिन म्हणून पण साजरा केला जातो. ह्या स्वातंत्र्याच्या ज्या स्वातंत्र्य काळामध्ये अनेकांनी जी प्राणाची आहुती दिली त्यामध्ये अनेक असे आदिवासी क्रांतिकारक आहे, जसे आपल्या परिसराचं भूषण जे आपल्या खिंडीमध्ये ज्यांचं स्मारक आहे असे भागोजी नाईक, त्याच्यानंतर भांगरे असतील, तंट्या मामा भिल्ल असतील, अशा अनेक क्रांतिकारकांच्या प्राणांनी आहुती देऊन आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा असा वाटा आहे.
या आदिवासी बांधवांचा जर आपण इतिहास पाहिला तर मानवाच्या उत्क्रांतीचा जर शोध पाहिला तर आपण सर्वच आदिवासी आहोत. परंतु दिवसेंदिवस शिक्षणाची क्रांती होत गेली आणि या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना शिक्षणाचा प्रवाह असेल, कायदा असेल, या सर्वांमध्ये सामावून घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने या आदिवासी बांधवांची उत्क्रांती झाली आणि त्यांची प्रगती पण झाली.
भागोजी नाईक, तंट्यामामा, बिरसा मुंडा अशा सर्व थोर क्रांतिकारकांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना या जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्या गावच्या पोलीस पाटील प्रयागाताई जाधव यांनी आपल्या विद्यालयासाठी, संस्थेसाठी त्यांच्या उदात्त दातृत्व भावनेतून आपल्या संस्थेला, विद्यालयाला 5000 रुपयाची देणगी दिली. त्याबद्दल मी त्यांचं विशेष असं शतशः आभार मानतो. आणि त्यांची ही जी देणगी आपल्या संस्थेचे सन्माननीय संचालक शेळके साहेब, रामदास शेठ भाबड, संस्थेचे शिक्षणाधिकारी दाराडे सर, पर्यवेक्षक भांड सर आणि व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी त्यांच्या बहुमोल देणगीचा स्वीकार करावा.
आणि सर्व आद्य क्रांतिकारक जे आहेत त्या क्रांतिकारकांना अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. तसंच या ठिकाणी प्रथमतः मी जे आदिवासी बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे त्यांना प्रथमतः धन्यवाद देईल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थिनींनी अतिशय या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला त्यांना खरोखर धन्यवाद देईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी ज्यांनी उपस्थित राहून ज्या गावच्या प्रथम नागरिक उषाताई जाधव सरपंच, त्याचप्रमाणे प्रयागाताई जाधव पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष, आपल्या गावच्या पोलीस पाटील यांनी आपल्या विद्यालयास 5001 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
स्वातंत्र्याची नवीन पहाट उगवण्यासाठी भारतातील असंख्य क्रांतिकारकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. तसेच या ठिकाणी अनेक दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारे आपल्या भारतातील आदिवासी, त्यामध्ये तंट्या मामा असेल, राघोजी भांगरे असतील, त्याचप्रमाणे राणी दुर्गावती असेल, अशा बिरसा मुंडा असेल, असे अनेक थोर आदिवासी क्रांतिकारक या सर्वांनी दऱ्याखोऱ्यामध्ये राहून समाजाची आपण काहीतरी देणे लागतो या हिशोबाने त्या ठिकाणी त्यांनी अतिशय स्वातंत्र्य लढ्यासाठी स्वतःला वाहून घेतलं आणि आपलं बलिदान त्या ठिकाणी देशासाठी अर्पण केलं.
कशास आई भिजविसी डोळे उजड तुझे हे भान, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उशत काल, सरणावरती आज आमुची पेटतात प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते, लोह दंड तो पाया मदले खळखळा तुटणार, आई खळखळा तुटणार, कशास आई भिजविसी डोळे उजल तुझे हे भाल. गेनू उभ्या रक्तानं नाहीला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा. बरे कापरे शत्रू हादरे धाक असा शिवरायांचा, तसेच बाजी शूर तानाजी धनाजी अन संताजीचा, त्या शूरवीरांनी झेंडा जयांनी अटके पार रुविला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला घ्या मानाचा मुजरा. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, लढून मरावे मरून जगावे हेच आम्हाला ठाव, देव देश अन धर्मासाठी प्राण घेतला हाती, लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठाव, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठाव.